Audio Jungle.
जमजम सामाजिक संस्था आणि रजाक मालक मित्र परिवार यांच्या वतीने कसलीही फी न घेता मोफत मुस्लिम वधूवर सूचक मेळावा नई जिंदगी येथील सहारा मल्टीपर्पज हॉलमध्ये रविवारी मोठ्या उत्साहात पार पडला. वधूवर सूचक मेळाव्यामध्ये महाराष्ट्रामधून वेगवेगळ्या जिल्ह्यातून मुस्लिम समाजातील सर्व स्तरातील म्हणजेच डॉक्टर, इंजिनियर, वकील, शिक्षक, शासकीय नोकरदार, व्यावसायिक, मजूर अशी अनेक स्थळे या मेळाव्यात आलेले होते. वधूवरासोबत त्यांचे पालकही मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. जमजम सामाजिक संस्थेने एक आगळा वेगळा उपक्रम राबवून समाजाप्रती आपले काय कर्तृत्व असते हे दाखवून दिले. वधूवरांच्या या मेळाव्यास आलेल्या नागरिकांची गर्दी मोठ्या प्रमाणात दिसून आली. मुस्लिम वधूवर सूचक मेळाव्यास शिवसेनेचे शहर अध्यक्ष सचिन चव्हाण, सचिव शिवानंद कट्टीमनी, शिवसेनेचे अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष एजाज शेख सर, पत्रकार कृती समितीचे अध्यक्ष अब्दुल रहीम पठाण, लोकप्रधानचे संपादक अयाज शेख, असलम शेख, लोकप्रहारचे संपादक इरफान मंगलगिरी, लेटेस्ट न्यूजचे संपादक अशफाक शेख सर प्रमुख पाहुणे म्हणून लाभले. तर प्रमुख उपस्थितामध्ये लोकप्रधानचे news reporter Mainuddin Nadaf, Indian twenty four न्यूजचे इब्राहिम मुजावर, ब्रेन न्यूजचे रिपोर्टर यासीन शेख, राहत फाउंडेशनचे बागवान सर, समाजसेवक शकील मुंडेवाडी, अकील शेख, फारुख सय्यद, तंझीम हमदर्द इन्सानियतचे सदस्य Nilofar Nadaf madam, Misba Shaikh madam, Shabnam Shaikh madam यांचे बहुमोलाचे सहकार्य लाभले.
तळमळ असते की आपल्या परिसरातल्या लोकांच्या अडचणी दूर करण्यासाठी ते सदैव तत्पर असतात. त्यांच्या पुढच्या वाटचालीस मी शुभेच्छा देतो. सगळे मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचंही मी मनापासून शिवसेनेच्या वतीनं स्वागत करतो आणि माझे.